खामगाव शहरातील तलाव रोड परिसरात अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री दोन व्यावसायिक आस्थापनातून लाखोंची रोकड लंपास केली. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला असून व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. खामगाव शहरातील अत्यंत वर्दळीचा आणि व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचा समजला जाणाऱ्या तलाव रोड परिसरात मध्यरात्री चोरीचा थरार पाहायला मिळाला. अज्ञात चोरट्यांनी पार्ले शिवांगी बेकर्स आणि ओमशंकर अॅग्रोमिल या दोन नामांकित या दोन नामांकित व्यावसायिक आस्थापनांना लक्ष्य करत मोठ्या प्रमाणात रोकड लंपास केली. अंधाराचा फायदा घेत चोरट्यांनी शटर तोडून दुकानात प्रवेश केला आणि काही मिनिटातच रोख रक्कम घेऊन पसार झाले. सकाळी दुकाने उघडल्यावर हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. विशेष म्हणजे ही चोरी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्याच्या आधारे पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल होऊन तांत्रिक पुरावे गोळा करत आहे. दरम्यान वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण असून पोलिसांनी लवकरात लवकर चोरट्यांना अटक करावी अशी मागणी व्यापारी वर्गाकडून होत आहे.